चायनीजच्या गाडीवरती जातो तेव्हा आपण चायनीज, पास्ता, नूडल्स हे सगळ्या गोष्टी आपण बघत असतो. त्याच्या वासानेच आपल्या तोंडाला पाणी येत असतं. पण तो घरी कसा बनवायचा हा अनेकांना पडलेला प्रश्न असतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पास्त्याची रेसिपी असते, पण आपल्याला बनवायचं काय आणि त्यामध्ये घालायचं काय हे माहिती नसतं. तर मुलांना पास्ता फार आवडतो. पास्ता म्हटलं की अगदी मुलं नाचायलाच लागतात. सॅटरडे संडे असला की मुलांना सुट्टी असते, मोठेसुद्धा घरी असतात. अशा वेळेस सगळ्यांनाच पोटभरीचा नाश्ता म्हणून आपण पास्ता इथे बनवून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी पास्ता घेतलेला आहे. आता पास्ता निवडताना एकदम स्वच्छ आहे आणि जो पॅकबंद सीलबंद पिशवीमध्ये असतो तो पास्ता घ्यायचा. उघड्यावरती किंवा सुट्टा पास्ता अजिबात घ्यायचा नाही. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आणखी काळजी घ्यायची असते. पास्ता दोन प्रकारचा असतो, एक छोटा पास्ता असतो आणि हा एकदम मोठा पास्ता असतो. तर मी इथे मोठावाला पास्ता घेतलेला आहे. पाणी घालून स्वच्छ आपल्याला चोळून 2-3 मिनटं पाण्यामध्येच पास्ता ठेवायचा आणि त्यानंतर 2-4 पाण्याने धुवून परत पास्ता आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचा. आता पास्ता आपल्याला सगळ्यात पहिले इथे उकडून घ्यायचा आहे. तर उकडून घेण्यासाठी मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. 1 चमचाभर आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं, तेल 1 चमचा घालायचा आणि पाण्याला खळखळून अशी उकळी आली की त्यामध्ये धुवून घेतलेला पास्ता आपल्याला निथळून यामध्ये घालायचा. पाण्याला उकळी आल्याच्या नंतरच पास्ता आपल्याला यामध्ये घालायचा, म्हणजे पास्ता चिकट अजिबात होत नाही. आणि त्यानंतर अगदी 10 मिनिटाभरामध्ये पास्ता इथे मोठ्या गॅसवरती शिजून घ्यायचा. पाण्यामध्ये आपण थोडा वेळ भिजत ठेवल्यामुळे पास्ता इथे पटकन शिजला गेलेला आहे. कलर पास्त्याचा जे तो बदलला गेलेला आहे आणि सहज तो हाताने पास्ता तुटला गेलेला आहे. हाताने जर पास्ता तुटला की समजायचं की आपला पास्ता एकदम परफेक्ट शिजला गेलेला आहे. त्यापेक्षा जास्त पास्ता शिजवायचा नाही, नाहीतर तो चिकट होतो. झाऱ्याने गरम पाण्यात काढून आपल्याला चाळणीमध्ये घ्यायचं आणि लगेच आपल्याला त्यामध्ये थंड पाणी घालायचं किंवा थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, पास्ता चिकट होत नाही आणि मोकळा सुटसुटीत होतो. आता इथे आपल्याला पास्ता बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, कॉर्न, चीज, बटर आणि लसूण घेतलेला आहे. काळी मिरपूड आपल्याला लागणार आहे आणि शेजवान चटणी लागणार आहे, टोमॅटो सॉस लागणार आहे, मेयोनीज आपल्याला लागणार आहे आणि पिझ्झा सीझनिंग मी इथे घेतलेले आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि घेतलेलं सगळं बटर यामध्ये घालून लसूण आपल्याला यामध्ये सगळ्यात पहिला घालायचा. थोडासा लसूण आपल्याला तळून घ्यायचा, त्यानंतर चिरून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा. आता इथे कांदा आपल्याला जास्त काळा अजिबात करायचा नाही किंवा जास्त तो लालसरसुद्धा आपल्याला इथे परतून घ्यायचा नाही. तर थोडासा त्याला सोनेरी कलर आला आणि थोडासा तो शिजल्यासारखा वाटला की त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं. मीठ आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे घालून घ्यायचं. लक्षात ठेवा, पास्ता शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं आणि जे बाकीचे पदार्थ घातलेले आहे बटर, चीज यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे मीठ आपल्याला इथे अगदी प्रमाणात घालायचं. टोमॅटो आपल्याला इथे चांगला शिजून घेतला की त्यामध्ये आपल्याला पास्ता सॉस आपल्याला यामध्ये 2 चमचे घालून घ्यायचा आणि 2 चमचे आपल्याला टोमॅटो चिली सॉस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. आता जर तुमच्याकडे पास्ता सॉस नसेल तर तुम्ही पिझ्झा सॉससुद्धा यामध्ये घालू शकता किंवा शेजवान जी चटणी असते तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. लाल तिखट इथे अर्धा चमचा आपल्याला घालून घ्यायचा आणि हे सगळं चांगलं हलवून घ्यायचं. पाणी त्यामध्ये आपल्याला थोडंसं घालायचं आणि चांगली याची ग्रेव्ही करून घ्यायची. त्यानंतर ना स्वीटकॉर्न घालून घेतलेले आहे, सिमला मिरची घालून घेतलेली आहे, थोडीशी काळी मिरपूड आपल्याला यामध्ये घालायची आहे. भाज्या आपल्याला इथे जास्त शिजून घ्यायच्या नाही, अगदी 2-3 मिनिटंच आपल्याला <clears throat> भाज्या इथे अशा हलवून घ्यायच्या. त्यानंतर 2 चमचे आपल्याला इथे मेयोनीज घालून घ्यायचं. मेयोनीजमुळे काय होतं, एकदम क्रीमीपणा येतो आणि जे आपण भाज्या वगैरे घातल्या असतात ती एक ग्रेव्ही असते ती पास्त्याला चांगली अशी चिटकून राहते. आणि त्यानंतर इथे मी चीज घेतलेलं आहे. चीजची एक ट्यूब भेटते आपली मीडियम साईजची, ती किसून घेतलेली आणि ती आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं. 2-3 मिनटं आपल्याला झाकण ठेवून चांगलं याला वाफ देऊन घ्यायची. बघू शकताय छान अशी मेयोनीज आणि चीज घातल्यामुळे त्याला एक क्रीमीपणा आलेला आहे. त्यानंतर उकडून घेतलेला पास्ता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. वरनं आपल्याला पास्ता सीझनिंग आपल्याला बाजारात विकत भेटतं ते घालायचं. चिली फ्लेक्स तुम्हाला इथे वाटत असेल घालायची तर तुम्ही इथे घालू शकताय. मुलांना बनवत असल्यामुळे मी इथे चिली फ्लेक्स अजिबात वापरलेला नाही आहे आणि तिखटाचं प्रमाणसुद्धा मी अगदी मीडियम ठेवलेलं आहे. व्यवस्थित पिझ्झा सीझनिंग घालून घेतलं की पास्ता आपल्याला चांगला हलवून घ्यायचा ग्रेव्हीमध्ये आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटभर वाफेवरती पास्ता चांगला शिजवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय 5 मिनिटं झालेले, कलर तुम्ही बघू शकताय. दुसरी गोष्ट म्हणजे पास्ता अजिबात चिकट झालेला नाही आहे, चिवट झालेला नाही आहे, एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. जी मसाले आहे, ग्रेव्ही आहे ती पास्त्याला व्यवस्थित चिटकली गेलेली आहे आणि एकदम भारी असं झाकण काढलं की खूप छान असा वास त्याचा सुटलेला आहे. इतका मस्त दिसताच क्षणी लगेच तोंडाला पाणी सुटेल, इतका छान आणि जबरदस्त बनला गेलेला आहे. अशा पद्धतीने आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी छान चमचमीत पास्ता बनवून घेतलेला आहे. रेसिपी अगदी साधी सोपी दाखवलेली. आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करून.